काँग्रेस का हात आखिर किसके साथ, हा खरा आजचा महत्त्वाचा प्रश्न आहे. थोडं आठवून पहा, ज्या ज्यावेळी या देशाच्या बाहेरील व्यक्तींनी किंवा शक्तींनी या देशातील काही घटनांबद्दल विरोधी मत व्यक्त केलं त्या त्यावेळी काँग्रेसच्या नेत्यांनी आनंद व्यक्त केला किंवा तशीच भूमिका घेतली. उदाहरणार्थ, काल मस्कने एक ट्विट केलं ईव्हीएम बद्दल. खरं तर त्याचा रेफरन्स वेगळाच होता, पण ते धरून इथे मात्र काँग्रेसचे नेते त्या मस्कच्या सुरात सूर मिसळायला लागले, ईव्हीएम रद्द केले पाहिजे म्हणायला लागले. हे पहिलंच उदाहरण नाहीये, यापूर्वी सुद्धा अशा घटना घडल्यात. ज्यावेळी शेतकरी आंदोलन दिल्लीत सुरू होतं त्यावेळी रिहाना असेल, ग्रेटा थेनबर्ग असेल, अशांनी सुद्धा काही ट्विट केले देशविरोधी. त्यावेळी सुद्धा या काँग्रेसच्या नेत्यांनी आणि इतर सो कॉल्ड लिबरल लोकांनी फक्त नाचायचंच बाकी ठेवलं होतं. अहो, डोकलामचा संघर्ष सुरू होता, त्यावेळी सैन्य समोरासमोर उभं होतं आणि त्यावेळी rahul gandhi काय करत होते? चीनी राजदूतांना भेटत होते. खरं म्हणजे आपापल्यात मतभेद असू शकतात, ते आपण सोडवू, त्यासाठी बाहेरच्या शक्तीने तोंड घालता कामा नये. ही खरी संस्कृती आपली. वयम पंचाधिकम शतम असं धर्मराजांनी म्हटलंय. मतभेद असतील पण ज्यावेळी बाहेरचा येतो त्यावेळी मी एक होतो. आणि हे उदाहरण घालून दिलं होतं भारताचे माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांनी. अयोध्या ढाचा ज्यावेळी पडला त्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारताची भूमिका मांडायला नरसिंहराव यांनी वाजपेयींना पाठवलं. पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्ही कसे इथे, तुम्ही तर विरोधी पक्षाचे. त्यावेळी वाजपेयी म्हणाले होते की वयम पंचाधिकम शतम, आमच्यात मतभेद असतील ते आम्ही सोडवू, पण बाहेरच्या ज्यावेळी कोणी प्रश्न उपस्थित केला तर त्यावेळी आम्ही एकत्र येऊ. ही भूमिका असली पाहिजे. पण सत्तेसाठी हपापलेल्या काँग्रेसला ते कळत नाही. जो कोणी बाहेरचा आपल्या देशातल्या घटनांबद्दल एखादं मत व्यक्त करतो त्याबद्दल देशातले जे लोक, काँग्रेसची लोक ज्यावेळी विधान व्यक्त करतात, सगळ्यात संतापजनक प्रकार तर तो होता ज्यावेळी आपण एअर स्ट्राईक केला त्यावेळी पाकिस्तानने ते नाकारलं, पुरावे मागितले, त्यांच्या सुरात सूर कुणी मिसळला? काँग्रेसच्या नेत्यांनी. आणि म्हणून काँग्रेसचा हात नेमका कुणासोबत आहे, किसके साथ है, हा खरा आजचा कळीचा प्रश्न आहे.